नमस्कार शेतकरी भावांनो, काय चाललंय? झालंय का जेवण फिवण नाही दुपारचं तुमचं सगळ्यांचं? आमचं जेवण झालं बघा. बैल चारत आहे बघा डोंगरात. बघा इकडं बघा, हे वासरू बघा कसं खायला लागलं बघा. याचं नाव पांड्या आहे, पांड्या. आणि त्याचं नाव हणम्या. आणि बघा इकडं सोन्या, सोन्या बघा, सोन्या. सोन्या काय करो असं इकडून मार्या ना इकडून निकलल्या, इकडून मार्या तर तिकडून निकल रहा है. मग इकडून मारचे, मग इकडून हाण्या की त्यानं तिकडून येऊ लागलं, मग इकडून हाण्या की ते तिकडून येऊ लागलं. आणि काय नुसतं त्या त्या तुरीमध्येच खायला लागलं येऊन. आके जाके तुरीतच चाललंय, आके जाके तुरीतच चाललंय. एवढा एवढा मोठा मस्त गवत इथं खाना पड़ता है कि नहीं? उधर उधर मध्ये तुरीच्या मध्ये जाके वो कुलडू कुलडू खाने को बघा लागले. तिकडे जाऊन मध्ये कुलडू खाने को बघायला. सोन्या, अरे बाहेर चल. बघा कसं येतं बघा, कसं येतं बघा आता. सोन, चल चल. आला बघा. हा बघा, भेटतंय किती बघा. मग इकडून हाकल्या की तिकडून येऊ लागले, मग इकडून हाकल्या की तिकडून तुरीतून मध्ये जाऊन कुलडू खायला लागले. असं असं करायला करने लगा है वो. आणि के मैं राग से आया की एक थोडा असा धोंडा घेऊन सनी जरा मार्या की भनान पळून से भागताय उधर. असं करताय. आणि बाद में लय आणि भेते पण आणि मारने को लय भेते, लय भेते मारने को. आणि हे नाही बघ भेत बघा, मारने को नाही भेते. हे उगा हळूहळू जाऊन सी खाऊन सनी असं गवत खात आहे बघा काट्यामधून. बघा कसं खातात बघा गवत जनावर काट्यामधलं बघा. बघा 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 बघा. आणि मी इकडं बघ, इकडं इंटरव्ह्यू, इकडं इकडं. माय is video मन इकडं बघा, बघ इकडे. My is new video और channel you subscriber व my channel subscriber, like, comment. मन मन मन. <laughs> काहीतरी कॉमेडी केलं पाहिजे शेतामध्ये, तेव्हाच मन लागतं, नाहीतर दिवसभर उगं बसावं लागतं. ऐसा करके बाता करके कुछ तो करून घरला जाऊन दिवस कसं तर काढ के घरी जाणं पडतंय, नाहीतर दिवसभर असं वैताग आके बोरिंग होके जाणं. कसं करायचं सांगा बरं तुम्ही. कसं जर करून टाइमपास करके. अरे हनुम्या, इंटरव्ह्यू दे की <laughs> इंटरव्ह्यू. सोन्या, अय पांड्या, ये रे पांड्या. काय चालू आहे काम सांगा. शेतामध्ये उघड पडलेले आहे शेतकरी भावांनो. उडीद फुडीद आलं तर कापायचे चालू झाले का तुमच्या इकडं? आता चांगलं बोलू. <laughs> सारखं कॉमेडी म्हणजे थोडंसं असं होतंय मग. आणि माझ्या चॅनलला जरा सपोर्ट करा, असाच तुमचा प्रेम राहू द्या असं भरभरून. आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट, लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं असंच माझ्यावरती प्रेम राहू द्या, मी तुमचा आभार आहे. सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, शंभूराजे, नमो बुद्धाय.